उपराष्ट्रपतींना तडकाफडकी का काढलं असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केलाय. पाहूयात.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू आहे. जर मराठी उमेदवार एनडीएने दिला तर या अगोदर देखील असं झालंय की मराठी उमेदवार असताना तुम्ही पाठिंबा दिला होता, तर अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला तर तुम्ही पाठिंबा द्याल?
आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया, कारण उगाचच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे, तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघू ना आपण.
पण मराठी उमेदवार असेल तर
समोर आधी येऊ दे, आपण बघू त्याच्यानंतर. म्हणजे असं मग मराठी आलं, मग बंगाली आले, मग तमिळ आलं, मग पंजाबी आलं, असं करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्याकडनं येऊ तर दे. पहिला महत्त्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आणि 2-3 वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे, ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.